नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आपण शिवनेरीला गेलो होतो. आपला शिवनेरी बघून आपण लेण्याद्री मंदिराकडे जात आहोत आणि आपण लेण्याद्री गणपतीचा अद्भुत प्रवासाला निघालो आहोत. बघत राहा तुम्ही आपला व्हिडिओ. मित्रांनो, आपण आता समोर जो डोंगर दिसत आहे हाच आहे लेण्याद्री पर्वत. आपण मंदिराच्या जवळच आलेलो आहोत. पुढे आपण आसपासचा जो परिसर आहे तो खूप सुंदर दिसत आहे. थोडंसं ऊन झालेलं आहे, आता चढायला आहे, थोड्या पायऱ्या आहेत. बघू आपण कसा अनुभव आहे. जो अनुभव आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. खूप भारी वाटतंय. अचानक आमचं प्लॅनिंग ठरलं आज जायचं इथे आणि आपण इथं आता समोरच आहे, तुमचे दिसत आहे ते पार्किंग आहे. आपण तिथे पार्किंगला लावूया गाडी. मित्रांनो, इथे 25 रुपये तिकीट आकारले जाते. आपण 25 रुपये तिकीट काढून, आपण चौघा जणांची तिकीट काढून आपण मंदिराकडे चढण्यास सुरुवात केलेली आहे. त्या मंदिराला 307 पायऱ्या आहेत. शक्यतो जर तुम्ही सकाळच्या जर आलात तर तुमचे जे चढताना जे दम वगैरे लागणार आहे तो कमी लागेल आणि सकाळचं वातावरण थोडंसं फ्रेश असतं, त्याच्यामुळे जे उन्हामुळे जो त्रास होतो ना तो तुमचा टळतो. मित्रांनो, लेण्याद्री गिरिजात्मक गणपतीबद्दल सांगायचं झालं तर हा गणपती अष्टविनायक गणपतींपैकी सहावा गणपती आहे. हा गणपती महाराष्ट्रातील जुन्नर तालुक्यातील लेण्याद्री टेकडीवर आहे. लेण्याद्री गणपतीचा पौराणिक इतिहास एक कथेनुसार, पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीने येथे कठोर तपश्चर्या केली होती. श्री गणेशाच्या जन्मासाठी भगवान शंकराची आराधना करत होती. अखेर तिच्या तपस्येमुळे तिला पुत्रप्राप्ती झाली आणि श्री गणेशाचा जन्म येथेच झाला. याच कारणांमुळे या गणपतीला गिरिजात्मक असे नाव देण्यात आले. गिरिजा म्हणजे देवी पार्वती आणि आत्मज म्हणजे मुलगा, म्हणजेच आपला गिरिजात्मक गणपती. मंदिराबद्दल वैशिष्ट्य आणि रचना सांगायची झालं तर 307 पायऱ्या आणि दगडी लेण्यामधील गणपती. लेण्याद्री मंदिर एका उंच डोंगरावर स्थित आहे आणि तिथे पोहोचण्यासाठी आपल्याला 307 पायऱ्या चढाव्या लागतात. हे एकमेव अष्टविनायक मंदिर आहे जे गुहेत स्थित आहे. संपूर्ण मंदिर दगडात कोरलेले असून येथे कोणताही खांब बघण्यास मिळणार नाही. गणपतीची मूर्ती कशी आहे? गणपतीची मूर्ती डोंगराच्या एका भिंतीत कोरलेली आहे. मूर्तीचे मुख म्हणजेच तोंड डाव्या बाजूला आहे. मूर्ती जमिनीतून वर आली आहे, त्यामुळे त्याची प्राणप्रतिष्ठा अभिषेक करता येत नाही.
प्रत्येक वर्षी येथे गणेश चतुर्थी आणि माघ शुद्ध चतुर्थीला म्हणजेच गणेश जयंतीला मोठा उत्सव साजरा केला जातो. यावेळी हजारो भक्त दर्शनासाठी येतात. तर मित्रांनो, आपण आता पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. समोरच खूप सुंदर असा परिसर दिसत आहे आपल्या डोळ्यात आणि आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. आतमध्ये आल्यावर खूप सुंदर वाटतं. पूर्ण मोठाचा भव्य भव्य असा हॉल आहे. बाजूला छोट्या छोट्या खोल्या आहेत आणि समोरच आहे तो आपला गिरिजात्मक गणपतीची मूर्ती. मंदिरात आल्यावर खूप सुंदर आणि प्रसन्न वाटतंय. आमचं सौभाग्य समजायचं, आम्ही इथे आलो आणि थोड्या वेळात आम्हाला आरतीचा लाभ भेटला. आरतीचा लाभ घेतल्यानंतर आम्ही तेथील लेणी बघण्यास सुरुवात केली. खाली आल्यावर आपल्याला हे सुंदर असं लेणं बघण्यास मिळालं. या लेणीच्या मधोमध तुम्हाला एक स्तूप बघण्यास मिळेल. गोलाकार आकाराचा असा सुंदर असा स्तूप, संपूर्ण लेणी ह्या कोरीव दगडामध्ये सुंदर असं नक्षीकाम तुम्हाला बघण्यास मिळेल. या लेण्यांमध्ये तुम्हाला छोट्या छोट्या अशा दगडामध्ये कोरलेल्या छोट्या छोट्या खोल्या बघण्यास मिळतील. खूप सुंदर अशा खोल्या आहेत. तिथूनच बाहेर आसपासचा परिसर खूप भारी वाटतंय बघायला. आपण इकडे आता पुढे जात आहोत आणि वानर सेना, माकड सेना आपली आहे. माकड सेना खूप हुशार आहे. ॲक्च्युली जर तुम्ही काय जर घेऊन येत असाल तर बॅगेमध्ये किंवा प्रॉपर दडवून आणा, कारण की यांचं ऑब्झर्वेशन असतं वरतून खाली पूर्ण बघतायत. कोणाच्या हातात जर काय दिसतंय तर डायरेक्ट जाऊन ते ओढतायत. त्यामुळे माकडापासून सावधान राहा.
आपल्याला इकडे पुढे जायचं आहे, पण ॲक्च्युली जिकडे बघल तिकडे सगळीकडे माकडे दिसत आहेत आणि खूप प्रमाणात माकडे आहेत, त्यामुळं आपण तिकडे जायचं टाळतोय आणि आपण लांबूनच बघूया. जे जे तुम्हाला मी दाखवू शकतो ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला या लेण्याजवळ खूप सारी लेणी बघण्यास मिळेल. जुन्या पद्धतीमध्ये तिथे असे ओटा, झोपण्याची जागा, जेवण बनवण्यासाठी जागा, असं खूप सुंदर असं आणि कोरीव काम बघण्यास मिळेल तुम्हाला. बाहेर बरेच अशी पाण्याची टाकी पण आहेत. तुम्हाला एक टाका दाखवतो मी. तिथेच बाहेर गेल्यावर तुम्हाला एक दिसत आहे, तेच आहे पाण्याचं टाकी. आणि खूप बघण्यासाठी वेळ पुरणार नाही एवढे लेणे आहेत. मस्त परिसर आहे, खूप भारी वाटतं. कधीतरी नक्की विजिट मारा.
तर मित्रांनो,
हा होता आपला आजचा प्रवास. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. अशाच ऐतिहासिक आणि साहसी व्हिडिओंसाठी आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराय.